Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
कंपनीच्या असिस्टंट मॅनेजर अकाउंटंटने वेगवेगळ्या कंपनी आणि फर्म यांना पैसे देण्याच्या बहाण्याने एक कोटी चाळीस लाख रुपयांचा अपहार केला. हा प्रकार एक एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल या कालावधीमध्ये म्हाळुंगे इंगळेतील Patodia forging and gears limited कंपनीमध्ये घडलाय. या प्रकरणी सूर्यकांत वाघमारे यांनी म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार महादेव जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी आणि संशयित दोघेही Patodia forging and gears limited या कंपनीत काम करतात. महादेव जाधव यांच्याकडे कंपनीत माल पुरवणारे व्हेंडर कंपनी आणि फर्मना कामाच्या स्वरूपानुसार पैसे देण्याची जबाबदारी सोपविण्यात आली होती. जाधवने एक ते अठ्ठावीस एप्रिल या कालावधीत कंपनीच्या वेगवेगळ्या व्हेंडर कंपनी आणि फर्मना एक कोटी चाळीस लाख रुपये दिल्याचे दर्शवले. ती रक्कम स्वतःच्या बँक खात्यावर जमा केली. त्याने कंपनीच्या रकमेचा अपहार करून विश्वासघात केल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.